हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार एक डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक लई जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडमध्ये कान्हाने घरातच मॉक कोर्ट ठेवलं, म्हणजेच मॉक ट्रायल ठेवली, अभिरूप न्यायालय. आणि या न्यायालयात त्याने सिद्ध करून दाखवलं की सखीला माझ्यापासून घटस्फोट घ्यायचा आहे, पण सखीचे सगळे मुद्दे चुकीचे. सखीने सांगितलं की मी तिची फसवणूक केली आहे, परंतु हे मुद्दे कोर्टात सिद्ध करताच येणार नाही आणि सखीला घटस्फोट मिळणारच नाही. त्यामुळे सखी खूप दुःखी झाली. आपल्याला कान्हाला घटस्फोट देता येणार नाही यावर तिचा विश्वासच बसला नाही आणि या दुःखातच सखी चक्क पायी पायीच घराबाहेर पडली आणि हा सगळा विचार करत असतानाच ती रोडच्या मध्ये चालायला लागली आणि एका गाडीने सखीला उडवलंय. सखीचा खूप जबरदस्त अपघात झालाय. मग या अपघातातून सखी वाचणार का? सखी कोमात तर नाही जाणार ना? तिची स्मरणशक्ती तर नाही जाणार ना? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार तिच्या रूममध्ये असते आणि मनस्विनीची तेजस्विनी बनण्यासाठी तिने या कॉन्टॅक्ट लेन्सेस लावलेल्या असतात. आपल्या कॉन्टॅक्ट लेन्सेसचा डबा ती ड्रॉवरमध्ये लॉक करून ठेवणार. इतक्यात हर्षदा तेथे येते. सरकार सरकार असं ओरडत आणि चक्क तिच्या रूममध्ये घुसते. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. सरकार तिच्याकडे रागारागाने पाहते आणि चक्क हर्षदाच्या डोक्यात जोरात फटका मारते आणि तिला जाब विचारते, घरचे नियम विसरलीस का? माझ्या रूममध्ये येण्याआधी नॉक करायचं, डायरेक्ट कशी आतमध्ये घुसली? हर्षदा खूप घाबरते आणि म्हणते, सरकार खूप महत्त्वाचं काम होतं, खाली वकील आले आहेत. तर सरकार म्हणते, परांजपे वकील आले असतील ना, त्यांना बसायला सांग. हर्षदा सांगते, नाही सरकार, हे वेगळेच वकील आहेत, परांजपे नाही आहेत. सरकारला सुद्धा आश्चर्य वाटतं की कोणते वेगळे वकील आहे आणि ती हॉलकडे यायला निघते. तर इकडे हॉलमध्ये परशुराम आणि मीनाक्षी आलेले असतात आणि ते या आचरेकर वकिलांची खूप स्तुती करतात. परशुराम सांगतो, मीनाक्षी तुला माहितीये का, हे आचरेकर वकील देशातील सगळ्यात मोठे डिवोर्स लॉयर्स आहे. मोठ्या मोठ्या हिरो हिरोईनचे केस ते लढतात, सेलिब्रिटींचे केस ते लढतात. तुझी ती कोणती फेवरेट हिरोईन आयशा आहे ना, तिची डिवोर्स केस सुद्धा यांनीच लढली आहे. मीनाक्षीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, काय झालं आता आयशाचं? तर हे वकील सांगतात, त्यांना तर डिवोर्स मिळालाय आणि त्यांचा नवरा आता जेलमध्ये आहे. तिच्या नवऱ्याने पैशांसाठी, प्रॉपर्टीसाठी आयशाशी लग्न केलं होतं. मी त्यांना डिवोर्स मिळवून दिला आणि त्या खोटारड्या माणसाला जेलमध्ये टाकलंय. आता तो जेलमध्ये मस्त चक्की पिसतोय, प्रॉपर्टीची स्वप्न पाहत बसलाय जी कधीच पूर्ण होणार नाही. हे ऐकून चक्क सखी ही कान्हाकडे पाहू लागते.
आणि इशारा त्याला म्हणते, आता तुझी सुद्धा हीच अवस्था होणार आहे आणि तू सुद्धा जेलमध्ये जाणार आहे. त्यामुळे कान्हा हा तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो. तेवढ्यात सरकार तेथे येते. सरकारला पाहून सखी म्हणते, हे देशातील सगळ्यात मोठे डिवोर्स लॉयर्स आहे आणि आचरेकर सर, त्यांनी आजपर्यंत कोणतीही केस नाही हरली आहे, एक सुद्धा केस ते हरले नाहीयेत. त्यामुळे माझी आणि कान्हाची डिवोर्स केस सुद्धा मीच जिंकणार आणि आता मी त्यांना कन्सेंट फॉर्म आणायला लावलाय. या कन्सेंट फॉर्मवर कान्हाला सही करावीच लागणार आणि मग त्याची सही झाल्यावर मी त्याला लीगल नोटीस पाठवणार आणि आमची केस कोर्टात उभी राहील. हे ऐकून सरकार टाळ्या वाजू लागते आणि म्हणते, वा वा सखी, तुझ्यासारख्या लहान मुलीच्या तोंडून इतके मोठे मोठे कायदेशीर शब्द ऐकून मला खूप भारी वाटतंय. Consent form, legal notice, divorce case, किती भारी वाटतंय ना. हे ऐकून सखी खूप चिडते. सरकार सर्वांना सांगते, तुम्हाला माहितीये का, ही छोटी मुलगी जेव्हा अजून छोटी होती, फक्त अकरा वर्षांची, तेव्हा तिने एका फॅन्सी ड्रेसमध्ये भाग घेतला होता. त्यात ती वकील बनली होती. तेव्हा सुद्धा तिने असे मोठे मोठे शब्द वापरले होते, consent form, legal notice, divorce case, आणि तिला पहिलं बक्षीस मिळालं होतं. आणि आज सुद्धा तिच्या तोंडून हे शब्द ऐकायला खूपच क्यूट वाटतंय. खरं सांगायचं तर फनी वाटतंय, मला तर हसूच येतंय. सरकार असं बोलते त्यामुळे सखी खूप चिडते आणि म्हणते, सरकार तुम्ही विसरला असं वाटतं, मी काही आता छोटी मुलगी नाहीये. तेव्हा मी अकरा वर्षांची होते, पण आज मी एकवीस वर्षांची आहे. माझं लग्न झालंय, माझ्या प्रत्येक शब्दाला किंमत आहे, माझ्या सहीला किंमत आहे आणि तुम्हाला ती किंमत चांगलीच माहिती आहे. सरकार खूप चिडते. तेव्हा कान्हा हा आचरेकर वकिलांना म्हणतो, आचरेकर सर सॉरी, पण तुमचं रेकॉर्ड मोडणार आहे. आजपर्यंत तुम्ही एकही केस नाही हरलाय ना, पण आता तुम्ही तुमच्या आयुष्यातील पहिली केस हरणार आहात. हे ऐकून आचरेकर सरांना मोठा धक्काच बसतो. आचरेकर वकील हसू लागतात आणि म्हणतात, मी ही केस हरणार आहे, मी केस हरणार आहे, हे शक्यच नाहीये. तर कान्हा म्हणतो, हे मी सिद्ध करून दाखवू शकतो, तुम्ही तुमची पहिली केस हरणार आहे, कारण ज्या मुद्द्यांवर सखीला माझ्यापासून डिवोर्स हवाय ना ते सगळे मुद्दे मी खोडून काढेल, ते सगळे खोटे, ते कोर्टात उभेच राहणार नाही आणि तुम्ही तुमची केस हरणार आहे. पण ॲडव्होकेट आचरेकरला स्वतःवर खूप विश्वास असतो, ओव्हर कॉन्फिडन्स असतो आणि तो म्हणतो, असं होऊच शकत नाही. कान्हा म्हणतो, तुम्हाला नाही वाटत ना, मग मी तुम्हाला येथे अभिरूप कोर्ट उभं करून दाखवतो, आपण येथे मॉक ट्रायल घेऊया, मी तुम्हाला सगळं सिद्ध करून दाखवतो. सखी चिडून म्हणते, बस झालं कान्हा तुझी बडबड, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्स ना कोर्टात दाखव, तेथे तुला तुझी बाजू मांडण्याची वेळ मिळेल आणि तेथे तुला जे काही बोलायचंय ते तू बोलू शकतो, पण मी तुझ्यापासून डिवोर्स घेऊन राहणारच, ही केस मीच जिंकणार. कान्हा सखीला म्हणतो, तुम्हाला स्वतःवर एवढा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, मग घाबरताय कशाला, आपण येथे मॉक ट्रायल ठेवूया, मी माझे मुद्दे मांडतो, तुम्ही तुमचे मुद्दे मांडा, मग कळेलच की कोर्टात खरं खरं कोण जिंकणार आहे. ही आयडिया आचरेकर वकीलला सुद्धा खूप आवडते आणि ते म्हणतात, चालेल ना, आपण असंच करूया, एक मॉक ट्रायल ठेवूया आणि सरकारला आपण जज बनवूया. सखीला मोठा धक्काच बसतो. सखी चिडून म्हणते, सर तुम्ही हे काय बोलताय, सरकारनेच मला फसवलंय, या खोटारड्या माणसाबरोबर माझं लग्न लावून दिलंय, मग त्या जज कशा बनू शकतात, त्या योग्य न्याय नाही करणार. तर आचरेकर वकील म्हणतात, सखी मॅडम टेन्शन घेऊ नका, ही फक्त मॉक ट्रायल आहे, खरोखरचं कोर्ट नाहीये आणि खरोखरच्या कोर्टात मला कोणीच हरू शकत नाही, तेथे आपले मुद्दे मी खूप सक्षमपणे मांडेल आणि जज साहेब सुद्धा माझ्या ओळखीचे आहेत, तुम्ही काळजी करू नका, निकाल आपल्या बाजूनेच लागेल. असं म्हणून वकील आचरेकर सरकारला म्हणतो, मॅडम तुम्ही बसा जजच्या खुर्चीवर. तर सरकार चिडून म्हणते, सरकार, आणि तो म्हणतो, हो हो सरकार, तुम्ही बसा जजच्या खुर्चीवर. आणि मग चक्क मॉक ट्रायलला सुरुवात होते आणि त्याच वेळेस चाळीतील सगळी माणसं सुद्धा तेथे जमतात. दाभाडे मावशी, राणे काका, जान्हवी हे सुद्धा सखीला भेटायला तेथे आलेले असतात आणि या मॉक ट्रायलमध्ये सहभागी होतात. मॉक ट्रायलला सुरुवात होते तेव्हा आचरेकर वकील सांगतात की जज साहेब, मी सखीची बाजू मांडणार आहे, मी सखीचा वकील आहे. तर कान्हा पुढे येतो आणि म्हणतो, मी स्वतःचीच बाजू मांडणार आहे, मी स्वतःचाच वकील आहे. तेव्हा आचरेकर वकील त्याला विचारतात, तुला हे जमेल का? तर कान्हा म्हणतो, का नाही जमणार, जेव्हा स्वतःच्या इज्जतीचा, स्वतःच्या जीवाचा प्रश्न असतो ना, तेव्हा माणूस काहीही करू शकतो आणि स्वतःपेक्षा स्वतःचा चांगला वकील दुसरं कुणीच असू शकत नाही. मी माझी बाजू सक्षमपणे मांडू शकतो आणि सखीचा प्रत्येक मुद्दा खोडून काढू शकतो. तिने माझ्यावर आरोप लावलाय ना की मी खोटारडा आहे, मी तिच्याशी फसवून लग्न केलंय, ते सगळे मुद्दे मी खोडून काढणार आणि माझे मुद्दे या कोर्टाला पटवून देणार. तेव्हा वकील म्हणतो, ठीक आहे, तुम्ही स्वतःची बाजू मांडू शकता. कान्हा म्हणतो, फक्त एक मिनिट, आणि तो त्याच्या बॅगमधून एक रिबीन काढतो. वकीलजी रिबीन स्वतःच्या टायला लावत असतात, कॉलरला लावत असतात आणि मग कान्हा एखाद्या वकिलासारखंच या मॉक ट्रायलमध्ये, या अभिरूप न्यायालयामध्ये वावरू लागतो आणि या मॉक ट्रायलला सुरुवात होते. सखी तेथेच उभी असते. कान्हा तिला म्हणतो, तुम्ही तुमच्या जागेवर बसू शकता. सखी त्याच्या जागेवर बसते आणि या मॉक ट्रायलला सुरुवात होते. सर्वात आधी कान्हा आपली बाजू मांडतो आणि म्हणतो की सखीने माझ्यावर जे काही आरोप लावलेत की मी खोटारडा आहे, मी खोटं बोलून तिच्याशी लग्न केलंय, तिला फसवलंय, या मुद्द्यांसाठी माझ्याकडे काही साक्षीदार आहे. आपण सगळ्यात आधी त्या दिवसाने सुरुवात करूया जेव्हा या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झाली होती आणि तो दिवस म्हणजे सखीच्या स्वयंवराच्या रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली होती. सखी आणि माझ्या लग्नाला तेथूनच सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. सखीने स्वयंवर ठेवलंच नसतं तर आमचं लग्नच झालं नसतं. आणि स्वयंवराच्या दिवशी काय झालंय हे सिद्ध करण्यासाठी, सगळी सखीची चूक आहे हे सिद्ध करण्यासाठी मला शीना बजाज या व्यक्तीला बोलवायचंय, त्यांची साक्ष घ्यायची आहे, त्यांना बोलवा. कान्हा मागे वळून पाहतो तर शीना नसते. कान्हा म्हणतो, आता काय करायचं, शीना येथे हजर नाहीये, व्हिडिओ कॉलवर आपण तिची साक्ष घेऊ शकतो का? वकील साहेब त्याची परवानगी आहे का?
तर आचरेकर वकील म्हणतो, हो आहे ना, साक्ष महत्वाची आहे, व्हिडिओ कॉलवर सुद्धा चालेल. kanha sarkar म्हणजेच जज साहेबांची परवानगी घेतो आणि चक्क शीनाला व्हिडिओ कॉल लावतो. शीना विचारते काय झालं, तर कान्हा तिला म्हणतो, आमच्या स्वयंवराचं ज्या दिवशी रजिस्ट्रेशन होतं, सखीच्या स्वयंवराचं, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते सगळं सांग. लगेचच शीना सांगायला लागते की त्या दिवशी जेव्हा रजिस्ट्रेशनच्या लाईन सुरू झाल्या, एकानंतर एक हजारो एंट्री येत होत्या, हजारो एंट्री येत होत्या. असं आम्हाला वाटलं की लाखो एंट्री येतील, पण अचानक एक खबर व्हायरल झाली की सरकारचं जे कामत एम्पायर आहे ते डबघाईला आलंय, त्यांना जप्तीची नोटीस आली आहे, बँक त्यांची संपत्ती जप्त करणार आहे, ते आता भिकेला लागणार आहे. आणि मग सगळ्या लोकांनी त्यांच्या एंट्री मागं घ्यायला सुरुवात केली आणि शेवटी फक्त चार ते पाचच एंट्री राहून गेल्या. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कान्हा हा शीनाला विचारतो, मग ही सगळी अफवा कुणी पसरवली होती, तूच सांग. तेव्हा शीना सांगते, ही अफवा सखीनेच कान्हाच्या मोबाईलवरून पसरवली होती, कारण तिला या स्वयंवरात जास्त एंट्री येऊ द्यायच्या नव्हत्या. आणि जेव्हा कान्हाला त्याची एंट्री करायची होती तेव्हा सखीने आपल्या सिक्युरिटी गार्डला त्याला मारहाण करायला सुद्धा सांगितली होती. पण कान्हा हा बिचारा मार खाऊन इतका जखमी होऊन सुद्धा त्याने या स्वयंवरासाठी रजिस्ट्रेशन केलं होतं. हे ऐकून जज साहेब हे सखीकडे पाहू लागतात. सखीला समजतं की आता आपण यामध्ये गुंतणार आहोत. कान्हा हा पुढे म्हणतो, काय सखी मॅडम, आता तुम्हीच सांगा, आता जे कोर्टात सिद्ध झालंय की स्वयंवर हे तुम्ही ठेवलं होतं, तुम्ही स्वतःहून अफवा पसरवली आणि स्वयंवरात कमीत कमी मुलांच्या एंट्री याव्यात यासाठी प्रयत्न केलेत, हे खरंय की खोटंय? सखी म्हणते, हो सगळं खरंय, मी स्वयंवर ठेवलं होतं आणि एंट्री कमी याव्या म्हणून मीच प्रयत्न केले होते. कान्हा सखीला विचारतो, मग आता सांगा, साखरपुडा हा तुमच्या इच्छेने झाला होता की तुमच्या इच्छेविरुद्ध झाला होता? सखी सांगते, माझ्या इच्छेनेच झाला होता. कान्हा म्हणतो, पहा जज साहेब, आता सखीच्या इच्छेने साखरपुडा झालाय ना. तर तेवढ्यात आचरेकर वकील उभा राहतो आणि म्हणतो, नाही, सखीच्या इच्छेविरुद्ध हा साखरपुडा झाला होता, त्यांना एवढ्या लवकर साखरपुडा करायचाच नव्हता. तर कान्हा म्हणतो, थांबा थांबा, तुमचं असं म्हणणं आहे ना की सखीने तिच्या इच्छेने साखरपुडा नाही केला, मग माझ्याकडे आणखीन एक व्यक्ती आहे, आणखीन एक साक्षीदार आहे जो सिद्ध करेल साखरपुडा झाला तो सखीच्याच इच्छेने. असं म्हणून कान्हा जज साहेबांना म्हणतो, जज साहेब, मला उर्मिला काकूंना बोलवण्याची परवानगी द्या. उर्मिला खूप खुश होते आणि साक्षीदार म्हणून पुढे उभी येते. कान्हा तिला विचारतो, तर उर्मिला काकू तुम्हीच सांगा की हा साखरपुडा कोठे करायचं ठरलं होतं आणि नंतर तो कोठे झाला? उर्मिला सांगते, सरकारने तर आधी त्यांच्या स्टेटसनुसार मुंबईच्या सगळ्यात मोठ्या बँक्वेट हॉलमध्ये सखीचा साखरपुडा ठेवला होता, खूप लोक येणार होते, परंतु त्यानंतर सखीने हट्ट धरला की नाही, माझी ही इच्छा नाहीये, तुम्हाला सखी सदन चाळीमध्ये साखरपुडा करावा लागेल तरच मी साखरपुड्याला उभी राहील. आणि मग सखीच्या इच्छेनुसार सखी सदन चाळीमध्येच हा साखरपुडा झाला. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. वकील हे सुद्धा सखीकडे रागारागाने पाहू लागतात की ही गोष्ट सखीने त्यांना सांगितलीच नव्हती. कान्हा म्हणतो, ऐकलं का जज साहेब आणि वकील साहेब, म्हणजे सखीचा साखरपुडा हा सखीच्या इच्छेनुसार झालाय. सरकारने तिची अट मान्य केली आणि स्वतःच्या स्टेटसला मान्य नसताना सुद्धा सखी सदन चाळीसारख्या छोट्या जागेत तिचा साखरपुडा केला आणि तुम्ही म्हणताय तो तिच्या इच्छेविरुद्ध झाला. याचा अर्थ तुमचा हा मुद्दा सुद्धा मी खोडून काढलाय. उर्मिलाला खूप आनंद होतो की आपण सरकारच्या मनाप्रमाणे वागलोय, त्यामुळे ती हसू लागते. तर चाळीतील सगळी लोकं, दाभाडे मावशी, जान्हवी, किरण, सावंत काका सुद्धा तेथे असतात. कान्हा म्हणतो, मला अजून एक साक्षीदार बोलवायचा आहे जो सिद्ध करून दाखवेल की माझ्यावर विश्वास ठेवता येतो, मी विश्वासघातकी नाहीये, मी खोटारडा नाहीये. असं म्हणून तो चक्क दाभाडे मावशींना साक्षीदार म्हणून बोलवतो. दाभाडे मावशी पुढे येतात. कान्हा त्यांना विचारतो, तुम्ही सखीला ओळखतात का? दाभाडे मावशी म्हणतात, हो ओळखते ना, खूप गोड मुलगी आहे. तर कान्हा सुद्धा हसतो आणि म्हणतो, हे तर खरंय, खरंच खूप गोड मुलगी आहे. तर वकील साहेब म्हणतात, तुम्ही मुद्द्यापासून भरकटताय. कान्हा म्हणतो, हो ठीक आहे ठीक आहे. आणि तो दाभाडे मावशींना विचारतो, तुम्ही मला ओळखता का? दाभाडे मावशी म्हणते, हो मी तुला ओळखते, तू कान्हा आहे. कान्हा विचारतो, मग आता खरं खरं सांगा, माझ्यावर विश्वास ठेवता येतो का? तुमचा माझ्यावर विश्वास आहे का? मी कुणाचा विश्वासघात करू शकतो हे तुम्हाला पटतं का? तर दाभाडे मावशी म्हणते, कान्हा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू विश्वासघात करू शकत नाही यावर सुद्धा माझा पूर्ण विश्वास आहे. फक्त तुझ्या लग्नाचा जोपर्यंत प्रश्न आहे, तुझ्या आणि सखीच्या लग्नाचा, तुमच्या लग्नामध्ये काहीतरी गैरसमज आहेत, तुम्ही दोघांनी एकमेकांशी बोलून ते सगळं निस्तरून घ्यायला हवं, उगाचच असं घटस्फोट आणि भांडण करायला नको. हे ऐकून कान्हा तर खुश होतो, पण सखीला मात्र वाईट वाटतं की कान्हावर माझा विश्वास आहे असं दाभाडे मावशी म्हणाल्या. तेव्हा कान्हा आचरेकर वकिलांसमोर येतो आणि म्हणतो, मी सखीचा हा मुद्दा सुद्धा खोडून टाकलाय, मी विश्वासघातकी नाहीये आणि लोकांना माझ्यावर विश्वास आहे, मी कोणाला फसू शकतो हे त्यांना पटतच नाहीये. हे सगळं पाहून सरकार चांगलीच खुश होते. कान्हा म्हणतो, चला आता मी अशा व्यक्तीला बोलवणार आहे जी खूप खरी आहे, जी नेहमी सत्याची बाजू घेते आणि तिच्या सत्याचे गोडवे दूर दूरपर्यंत गायले जातात. आमच्या चाळीतले सावंत काका. सावंत काकांना खूप आनंद होतो. ते पुढे येतात आणि म्हणतात, अरे वा कान्हा, तू तर माझे किती गोडवे गायले, माझा किती मोठेपणा केला, आजपर्यंत माझे एवढे गोडवे तर कुणीच गायले नव्हते. वकील चिडून म्हणतात, बस झाले तुमचे गोडवे, लवकर कोर्टाची कारवाई सुरू करा. तर सावंत काका म्हणतो, एवढ्या लवकर तर माझे गोडवे संपणार नाही, पण आता तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, मी माझे गोडवे संपवतो. आचरेकर वकील कान्हाला म्हणतात, कान्हा तुम्ही कितीही प्रयत्न केला, कितीही सखीचे मुद्दे खोडून काढले की तुम्ही विश्वासघातकी नाहीये, साखरपुडा हा सखीच्या इच्छेनुसार झाला, स्वयंवर सखीच्या इच्छेनुसार झालं, तुम्ही सखीला पसंत केलं नाही तर सखीने तुम्हाला पसंत केलं, तुमचा नवरा म्हणून निवड केली, तरीसुद्धा सखी एका मुद्द्यावर घटस्फोट घ्यायला तयार आहे.
आणि तो मुद्दा म्हणजे तुम्ही सखीला सखी सदन चाळीमध्ये लग्नानंतर घेऊन नाही गेला, तर सखीचा विश्वासघात केला आणि सरकारचा घरजावई बनून याच घरात राहिला आणि सखीला सुद्धा याच घरात ठेवलं. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कान्हाने आतापर्यंत या मॉक ट्रायलमध्ये सखीचे सगळे मुद्दे खोडून काढले होते, परंतु हा असा एक मुद्दा आहे जो कान्हाला सगळ्यांसमोर खोडून नाही काढता येणार, कारण सरळ सरळ यात कान्हाची चूक दिसते. कान्हाने जाणून बुजून सरकारच्या सांगण्यावरूनच घर जावई बनण्याचं मान्य केलं आणि लग्नानंतर तो सखीला तिच्या सासरी सखी सदन चाळीत न नेता तिच्या माहेरी परत घेऊन आला आणि सरकारच्याच बंगल्यात ठेवलं. आणि हा मुद्दा नक्कीच कोर्टात आणि या मॉक ट्रायलमध्ये कान्हाला जड जाईल अशी सर्वांना भीती वाटत असते. तर सखी मात्र खुश असते की आता हा मुद्दा कान्हाला खोडून काढता येणार नाहीये. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूप भारी होता. सखी आणि कान्हाची डिवोर्स केस कोर्टात जाईल की नाही हे तर माहीत नाही, परंतु कोर्टात काय काय होणार आहे ते आपल्याला घरातच पाहायला मिळालं. कान्हा खरंच एखाद्या वकिलासारखा स्वतःची बाजू मांडत होता आणि ही शंका यायला सुद्धा वाव आहे, कारण कान्हाने स्वतःच्या गळ्याला जी वकिलांसारखी रिबन लावली आहे आणि ती रिबन आधीपासून त्याच्याकडे होती. याचा अर्थ कान्हा हा वकील सुद्धा असू शकतो, त्याने लॉ केलेला असू शकतं, त्यामुळेच तो स्वतःचे मुद्दे इतक्या प्रभावीपणे मांडू शकला. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर खूप भारी होता, परंतु पुढचा एपिसोड हा धक्कादायक असणार आहे. या एपिसोडमध्ये असं काहीतरी घडणार आहे ज्यामुळे तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. तर पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की ही मॉक ट्रायल सुरूच असेल आणि जेव्हा आचरेकर वकील हा मुद्दा उकरून काढतील की सखीला या मुद्द्यावर तुझ्यापासून घटस्फोट हवाय की तू तिचा विश्वासघात केला आणि लग्नानंतर तिला तिच्या सासरी न नेता तिला फसवून तू घर जावई बनला आणि सरकारच्या घरातच राहिला. कान्हा हा मुद्दा सुद्धा खोडून काढणार आणि चाळीतील लोकांना त्याने जसं पटवून दिलं होतं की त्याने सखीला लग्नानंतर सखी सदन चाळीत का नाही आणलं, तोच मुद्दा तो या मॉक ट्रायलमध्ये सुद्धा मांडणार. तो सखीला विचारणार, सखी मॅडम आता तुम्हीच सांगा, तुमचा जन्म या सरकारच्या बंगल्यात झाला, लहानपणापासून तुमच्या तोंडात चांदीचा नाही तर सोन्याचा चमचा होता, तुमचं बाथरूम हे माझ्या खोलीपेक्षा मोठं आहे, तुमच्या घरामध्ये किती स्वच्छता आहे, तुम्हाला उंची उंची कपडे घालण्याची सवय आहे, उंची पदार्थ खाण्याची सवय आहे, तुम्ही नळाखाली हात ठेवला की सेन्सरने नळ चालू होतो आणि आमच्या चाळीमध्ये अशी कोणतीच सुविधा नाहीये, तुम्हाला चाळीमध्ये ॲडजस्ट करता येईल का? सखी आधी तर हो म्हणेल, पण त्यानंतर कान्हा तिच्यावर एकानंतर एक प्रश्नांची सरबत्ती करणार. तुम्ही कधी पहाटे चार वाजता उठून नळावर पाणी भरू शकतात का? सखी उत्तर देईल, नाही, मला एवढ्या लवकर उठण्याची सवय नाही. मग कान्हा विचारणार, तुम्ही माझ्यासाठी चांगले चांगले पदार्थ खायला बनवू शकता का?
सखी म्हणेल नाही, मी कधी स्वयंपाकच केलेला नाही. कान्हा विचारणार, तुम्हाला एसी शिवाय किंवा पंख्याशिवाय झोपण्याची सवय का? सखी म्हणेल नाही, मला झोपच येणार नाही. कान्हा विचारेल, मग तुम्हाला जर हे सगळं करताच येणार नाहीये तर तुम्ही सखी सदन चाळीमध्ये कसं राहणार? आणि तुमचाच विचार करून तुमच्याच प्रेमासाठी मी तुम्हाला तुमच्या आईबाबांच्या घरात ठेवलंय, या महालात ठेवलंय, त्यामुळे मी जे काही केलं तो विश्वासघात नाहीये, उलट तुमच्या प्रेमासाठी तुमच्या भल्यासाठीच मी तुम्हाला तुमच्या सरकारच्या घरात ठेवलंय, तुमच्या आईच्या घरात ठेवलंय. आणि हे ऐकून सगळेजण टाळ्या वाजू लागतील. म्हणजे कान्हाने सखीचा हा मुद्दा सुद्धा खोडून काढलेला असेल. आणि त्यानंतर कान्हा हा सखीला एकानंतर एक प्रश्न विचारणार. जसं रॅपिड फायर राऊंड असतं ना, की प्रश्न विचारायचा आणि उत्तर द्यायचं, एका प्रश्नानंतर दुसरा प्रश्न, तसंच कान्हा करणार. तो सखीला एकानंतर एक प्रश्न विचारणार, स्वयंवर कुणी ठेवलं? सखीचं उत्तर असेल मी. कान्हा विचारणार, माझी निवड कुणी केली नवरा म्हणून? सखीचं उत्तर असेल मी. कान्हा विचारणार, साखरपुड्यासाठी सखी सदन चाळ कुणी ठरवली? सखीचं उत्तर असेल मी. कान्हा विचारणार, लग्नाच्या वेळेस हे हातावर जे सणा नाव आहे सखी आणि कान्हा त्याचा अपभ्रंश ते कुणी केलं, हातावर कुणी लिहून घेतलं? सखी म्हणेल मी. आणि मग कान्हा तिला विचारणार, सगळं तुम्हीच केलंय, सगळं तुम्हीच ठरवलंय, मग मी तुम्हाला कसं फसवलं, यामध्ये माझा काय दोष आहे? आणि तेव्हा या मॉक ट्रायलमध्ये कान्हाचा विजय होईल. आचरेकर वकिलांना सुद्धा कळेल की मॉक ट्रायलमध्येच कान्हाने असे असे मुद्दे मांडलेत की मग खऱ्या कोर्टात तो किती भारी मुद्दे मांडेल आणि मी ही केस हरणार. त्यामुळे आचरेकर वकील चक्क सखीला म्हणतील, सखी मॅडम, मला माझ्या आयुष्यातील पहिली केस नाही हरायची आहे, मी तुमची केस नाही लढू शकत. आणि ते सखीची केस सोडून तेथून पळून जातील. त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसेल. तिच्याही लक्षात येईल की आता आपलं काही खरं नाही, आपल्याला कान्हापासून घटस्फोट घेणार येणार नाही. त्यामुळे सखी खूप दुःखी होईल, तिला वाईट वाटणार, आता या नात्यातून आपली सुटका नाही असा विचार करून ती चक्क घराबाहेर पडणार. पायी पायी रस्त्याने चालत असेल, विचारात गुंग झालेली असेल आणि त्याच वेळेस एक गाडी भरधाव वेगाने येणार आणि या गाडीबरोबर सखीचा अपघात होणार. ही गाडी सखीला उडवणार आणि सखीचा ॲक्सिडेंट होईल. म्हणजेच आता सखीचा जीव धोक्यात आहे. तर मैत्रिणींनो, हा ॲक्सिडेंट किती मोठा आहे हे तर आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळेलच. या ॲक्सिडेंटमुळे सखीची काय अवस्था होईल, ती कोमात जाईल की तिची स्मरणशक्ती जाईल, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे lapandav मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप.